तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ. दिवंगत प्रसिद्ध कलादिग्दर्शक नितीन देसाई यांचा कर्जत आणि खालापूर या दोन तालुक्याच्या मध्यवर्ती असलेला ND स्टुडिओ हा राज्य सरकारच्या ताब्यात गेलाय. यासाठी नुकताच सांस्कृतिक कार्य विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांनी गुरुवारी स्टुडिओला भेट देऊन तेथील कामकाजाची पाहणी देखील केली आहे. ND स्टुडिओचे मालक तथा कलादिग्दर्शक नितीन देसाई यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आपल्या ND स्टुडिओमध्येच गळफास घेत आत्महत्या केली असल्याचं सांगण्यात आलं होतं. दरम्यान हाच ND स्टुडिओ आता परिचालनासाठी राज्य सरकारनं ताब्यात घेतला असल्याचं समोर आलंय. ND स्टुडिओ हा गोरेगाव फिल्म सिटीच्या ताब्यात देण्यात आला असून यावर आता महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ स्टुडिओचा ताबा राहणार आहे. दरम्यान या ND स्टुडिओची पाहणी करतेवेळी राज्याच्या सांस्कृतिक महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांसह व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर धनंजय सावळकर, उपसचिव महेश व्हावळ, मुख्य लेखा वित्त अधिकारी चित्रलेखा खातू रावराणे, उपअभियंता विजय बापट, विशेष कार्यकारी अधिकारी संजय कृष्णाजी पाटील, कक्ष अधिकारी अनिरुद्ध देशपांडे आदी अधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय कंपनी विधी प्राधिकरणानं महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळानं सादर केलेल्या ठराव प्रस्तावाला चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिल्यानं यापुढे ND स्टुडिओचे दैनंदिन प्रशासन, सुरक्षा, चित्रीकरण, महसूल वाढ, लेखाविषयक कामं शासनाच्या वतीनं महामंडळाच्या नियंत्रणाखाली सुरू राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. या कामकाजाची पाहणी करण्यासाठी खारगे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं ND स्टुडिओची प्रत्यक्ष पाहणी केली. तसंच येथील कार्यरत असलेल्या व्यवस्थापनाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. दरम्यान एनडीसाठी विशेष कृती पथकाची स्थापना करण्यात आल्याचं देखील समोर आलंय. प्रशासकीय आणि विकासात्मक कार्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी व्यवस्थापकीय संचालकांच्या सनियंत्रणाखाली विशेष कृती पथकाची स्थापना करण्यात आली असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. या पथकाचे सहव्यवस्थापकीय संचालक समन्वय, विशेष कार्यकारी अधिकारी, उपसमन्वयक, मुख्य प्रशासकीय अधिकारी, मुख्य लेखा वित्त अधिकारी, व्यवस्थापक कलागरे, उपअभियंता स्थापत्य, उपअभियंता विद्युत आदी अधिकारी सदस्य म्हणून काम पाहणार आहेत. त्याचबरोबर वित्तीय विधी, I T, मनुष्यबळ क्षेत्रातील तज्ज्ञ सल्लागारांचा देखील समावेश करण्यात आलाय. कला दिग्दर्शक नितीन देसाई यांच्या मृत्यूनंतर या स्टुडिओमध्ये काय घडलं हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. प्रसिद्ध कलादिग्दर्शक नितीन देसाई यांच्या मृत्यूनंतर प्रथमच स्टुडिओमध्ये मराठी चित्रपटाचं चित्रीकरण. प्रसिद्ध कलादिग्दर्शक नितीन देसाई यांच्या मृत्यूनंतर शांत झालेले एन डी स्टुडिओमध्येच प्रथमच मराठी चित्रपटाचं शूटिंग केलं गेलं होतं. स्नेहल प्रवीण तरडे दिग्दर्शित, प्राजक्ता माळी निर्मित फुलवंती हा चित्रपट होता. याबाबत स्वतः तरडे यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली होती. फुलवंती हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला असून तो प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस देखील उतरलाय. नितीन देसाई यांच्या मृत्यूनंतर येथील अनेक वेंडर्सचे थकले पैसे. नितीन देसाई हे हयात असताना त्यांनी एनडी मध्ये स्थानिकांना रोजगार मिळावा म्हणून स्वतः मदतीचा हात पुढे केला होता. त्यासाठी अनेक वेंडरनं येथे काम करून देसाई यांना मदत देखील केली होती. परंतु आता देसाई हयात नसल्यानं या वेंडरनं केलेले कामाचे पैसे त्यांना मिळाले नाहीत. त्यामुळे आता हा एनडी स्टुडिओ सरकारनं ताब्यात घेतल्यानं या वेंडर लोकांचे पैसे कोण देणार असा प्रश्न उपस्थित राहतोय. मृत्यूनंतर नितीन देसाई यांची ती इच्छा पूर्ण होतीये. कर्जबाजारी झालेले कलादिग्दर्शक नितीन देसाई यांनी मृत्यूपूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली असल्याचं देखील समोर आलं होतं. या चिठ्ठीत एनडी स्टुडिओ हा सरकारनं ताब्यात घ्यावा म्हणून एक इच्छा व्यक्त केली असल्याचं सांगण्यात आलं होतं. अखेर नितीन देसाई हयात नसल्यानं हा स्टुडिओ सरकारनं ताब्यात घेतला असल्यानं दिवंगत देसाई यांची ती इच्छा सत्यात उतरताना दिसत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.